गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नागरिकांच्या हातातील मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेऊन पळून जाणाऱ्या तिघा सराईत गुन्हेगारांना समर्थ पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून चोरीचे चार मोबाईल जप्त करण्यात आले आहे. अनिकेत ढगे, साहिल सय्यद आणि प्रणय ठाकूर अशी अटक केलेल्या सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. अनिकेत ढगे याच्यावर सहा जबरी चोरी आणि शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. साहिल सय्यद यांच्यावर सात चोरी आणि शरीराविरुद्धचे गुन्हे आणि प्रणय ठाकूर याच्यावर तीन चोरी आणि शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. फिर्यादी हे दोन एप्रिल रोजी त्यांच्या दुकानाबाहेर उभे असताना मोटरसायकलवरून तिघे जण आले. त्यांनी फिर्यादी यांच्या हातातील मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून चोरी करून ते पळून गेले होते. समर्थ पोलीस ठाण्यातील तपास पथकाने या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पडताळले. तसेच बातमीदारांच्या मदतीने आरोपी निष्पन्न झाले. ते सोमवार पेठेतील उतारा चौक येथे असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तिघांना पकडले. त्यांच्याकडील मोटरसायकलची झडती घेतली असता त्याच्या डिक्कीमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चार मोबाईल फोन मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून हे मोबाईल चोरल्याची कबुली दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.